Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे, एक न्यूजपेपरमध्ये पॉइंट आला आहे, तो फार महत्वाचा आहे शिक्षकांसाठी. तर राज्यात शिक्षकांच्या 44,000 जागा रिक्त आहेत. ठीक आहे, तर 44,000 पदे जे आहेत ते रिक्त आहेत, ते लवकरच भरणार आहे, त्याची जाहिरात देखील येणार आहे. तर तुम्ही सर्व तयारीत राहा, जेणेकरून काय होणार आहे, जेव्हा ऍड आली की लगेच तुम्हाला ऍप्लिकेशन करता येईल किंवा जर तुम्ही एक्झाम पास असणार तेव्हाच तुम्हाला ह्या एक्झाम याच्यामध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन करता येईल. तर तुम्ही मागचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर ज्यांची पटसंख्या, ज्या शाळेंची पटसंख्या 20 व 20 पेक्षा कमी होती तिथे रिटायरमेंट टीचर शिक्षिका घेण्यात येत आहे किंवा डीएड बीएड वाल्यांना सुद्धा संधी मिळत आहे, पण फक्त 15,000 रुपये महिना होते तिथे. ओके, तर हे सुद्धा आता 44,000 सुद्धा लवकरच भरण्यात येणार आहे, कारण राज्यात ह्या शिक्षकांच्या एवढ्या जागा रिकाम्या आहेत. तर ते आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मुंबई मनपा जे बॅच आपण सुरू केली आहे त्यासाठी आपण जे फी घेतली आहे ते 111 रुपये फक्त. एक गणेश फेस्टिवल सेलिब्रेशन म्हणून 111 रुपये मध्ये तुम्हाला 6 महिन्याची बॅच आपण देत आहोत. ओके, तुम्ही बघू शकता 6 महिन्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे. दररोज लाईव्ह लेक्चर्स असतील, नवीन टेस्ट सिरीज असतील, ई बुक वर तुम्हाला नोट्स मिळते किंवा नोट्स तुम्ही लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणी असेल तर त्यांना लाभ घ्यायचा असेल तर हे तुम्हाला फक्त आणि फक्त 111 रुपयामध्येच आहे. ओके, काही जास्त फी नाहीये, एक ऑफर म्हणून दिली आहे. तर आजमध्ये जर तुम्ही घेतली ऍडमिशन तर तुम्हाला एवढ्या पैशामध्ये मिळेल. कार्यकारी सहाय्यक जे लिपिकसाठी तयारी करू इच्छिते तुम्हाला पदे सुद्धा माहित आहे, त्यासाठी जर फॉर्म भरला असेल किंवा तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये रिलेटिव्ह मध्ये कोणी असेल तर त्यांना नक्की शेअर करा. ओके, तर चला आपण पाहूया की राज्यात शिक्षकांच्या 44,000 जागा ज्या रिक्त आहेत त्या काय म्हणत आहे किंवा न्यूज तरी काय आहे. ओके, तर राज्यात शिक्षकांच्या एकूण 67,000 जागा रिक्त होत्या आधी. ओके, 67,000 पैकी त्यांनी काय केलं, त्यातील 55,000 शिक्षकाला सरकारने मान्यता दिली होती, त्यातील 23,000 ची घोषणा देखील केली आहे. ओके, पण मात्र 50 प्रत्यक्षात जर पाहिलं तर 15,000 शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे अद्याप 44,000 जे आहे शिक्षकांच्या जागा आहेत त्या रिक्त आहेत. ओके, तर त्या 44,000 पहिले त्यांना जागा भरावे लागतील. त्यासाठी या जागांसाठी कधी भरणार किंवा कशी भरती प्रक्रिया असणार यासाठी जे भावी शिक्षक आहे, जे कोणी ज्यांचं डीएड बीएड पास आहे किंवा टीईटी एक एक्झाम पास असेल, 2 पास असतील, ते सुद्धा आज घरी बसून आहे. तर त्यांचा हा मोठा प्रश्न आहे. वित्त व सामान्य प्रशासन विभागाने राज्यातील 80% रिक्त शिक्षकांच्या जागा भरण्यास मान्यता दिली आहे. ओके, तरी परंतु राज्यात अनेक जिल्ह्यात परिषदांचे संच मान्यता वेळेत पूर्ण न केल्याने राज्यात 10% भरती प्रक्रिया काय केलेली आहे, थांबवून ठेवली आहे आणि 70% शिक्षक भरती प्रक्रिया आता सुरू आहे. ठीक आहे, त्यानुसार राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे. तर भरती प्रक्रिया जे सुरू आहे, राज्यात जवळपास 10 ते 12 लाख जे आहेत डीएड आणि बीएड पास झालेले कॅन्डिडेट आहेत. ठीक आहे, विद्यार्थी आहेत. त्यापैकी राज्यातील संपूर्ण रिक्त पदांची भरती करण्यात यावी, कारण हे जे आहे 12,000 ते 10,000 डीएड आणि बीएड पास असून आहेत, घरी आहेत ते, किंवा त्यांची काहींची तर पासही असेल टीईटी सीटेट, त्यांना देखील संधी देण्यात यावी. मात्र शासनाकडून सध्या तरी फक्त 23,000 जागा भरण्यात प्रक्रिया सुरू आहे. ठीक आहे, तर त्यातील जिल्हा परिषद प्राथमिकच्या जर पाहिल्या तुम्ही जागा, तर प्राथमिकसाठी त्यांनी दिलेल्या आहे 9,000 जागा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी जर पाहिलं तर 6,000 जागा त्यांनी भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशी एकूण 15,000 शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. ठीक आहे, फक्त आणि फक्त 15,000 जागा भरल्या जात आहे. प्राथमिकसाठी पाहिलं तर तुम्ही 9,000 आहे आणि उच्च माध्यमिक आणि माध्यमिकसाठी जर पाहिलं तर 6,000 जागे भरती प्रक्रिया सुरू आहे. ओके, तर बघा टीईटी परीक्षा झालीच नाही आहे, कारण 2021 मध्ये टीईटी झाली आहे, त्यानंतर टीईटी झालीच नाहीये असं टीईटी धारकांचं म्हणणं आहे किंवा त्यांना परीक्षा द्यायची आहे. शिक्षक भरतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पहिली ते आठवी पर्यंत जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर टीईटी ही अनिवार्य आहे. तर 2021 नंतर टीईटी घेण्यातच आली नाही. ओके, अशी मागणी भावी शिक्षकातून होत आहे. तसंच मागील 3 वर्षापासून महाराष्ट्र परीक्षा परिषदेत परीक्षा न घेतल्याने हजारो विद्यार्थ्यांचे नुकसान देखील झाले आहे. ते टीईटी आतापर्यंत पास करून गेले असते, पण आता बघा त्यांच्या शिक्षणात पण गॅप झालेला आहे, कुठेतरी ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत आहेत. ओके, त्यांची इच्छा नसून सुद्धा त्यांना दुसरं काहीतरी निवड करून ते काहीतरी कामाला लागले असतील, पण या प्रक्रियेने आत्ता सुरुवात घेतली पाहिजे, कारण की शिक्षक भरती करणं फार गरजेचं आहे. भरपूर शाळा अशा बंद होण्यासारख्या आल्या आहेत. तर बघा तुम्ही बघू शकता शिक्षक भरतीची जर स्थिती पाहायची असेल तर स्थिती आपण बघूया काय स्थिती आहे सद्यस्थितीला. एकूण रिक्त पदसंख्या जर पाहिली तर 67,000 होती, तर भरतीला मान्यता जर दिली आहे तर ते फक्त 55,000 दिली आहे. भरती प्रक्रिया जर पाहिलं तर फक्त 23,000 झाली आणि प्रत्यक्षात भरती जर घेत आहे तर 15,000 शिक्षकांची घेत आहे. तर त्या 15,000 मध्ये पण तुम्हाला माहित आहे 9,000 प्राथमिकसाठी आहे, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी 6,000, म्हणजे असे फक्त 15,000 भरल्या जात आहे. तर 44,000 अजूनही पद बाकी आहेत, तर ते पद लवकरात लवकर त्यांनी भरण्यात यावे अशी शिफारसही आहे. आणि आजच्या न्यूजपेपरमध्ये हे आलं आहे, 6 महिन्याला परीक्षा घ्यावी असं विद्यार्थ्यांचं किंवा भावी शिक्षकांचं म्हणणं आहे, कारण अनिवार्य केली आहे टीईटी किंवा सीटीईटी. ओके, तर त्यासाठी शिक्षक भरतीसाठी पात्र होण्यासाठी शिक्षक परीक्षा व केंद्रीय परीक्षा ह्या जर दोन्हीपैकी एक असणं उत्तीर्ण आहे तर ह्या परीक्षा दरवर्षी घेण्यात याव्या. आता तुम्हाला माहिती आहे CTET जे आहे ते दरवर्षी होते, बघा दरवर्षी घेण्यात येते. मात्र राज्याची जी परीक्षा असते म्हणजे TET ती दरवर्षी होत नाही, कारण की 2021 मध्ये झाली आहे आणि त्यानंतर भरपूर गॅप घेतला आहे आणि आयोग सुद्धा आपल्याला कारण सांगते की काहीतरी तांत्रिक अडचण आहे. ओके, त्यामुळे 6 महिन्यातून एकदा TET शिक्षक पात्रता परीक्षा घ्यावी अशी मागणी D.Ed B.Ed संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुरे यांनी केली आहे. ठीक आहे, तर ह्यांच्याकडून एक शिफारस करण्यात आली, 6 महिन्यातून घेतली पाहिजे TET, जेणेकरून मागे जे काही कॅन्डिडेट झाले आहे, कारण TET ही जी एक्झाम आहे अपियर स्टुडंट सुद्धा देऊ शकतात, जे लास्ट इयर मध्ये आहे डीएडच्या किंवा बीएडच्या ते अपियर स्टुडंटला ही आहे TET अनिवार्य. तर ते पहिली ते आठवीसाठी TET जर अनिवार्य केलं आहे तर 6 महिन्यातून तुम्ही TET घ्या असं म्हणणं आहे. तसंच तुम्ही पाहू शकता आपल्याकडे बॅचेस सुरू आहे TETच्या किंवा टेटच्या, तर तुम्हाला ही जर तुम्ही आज ऍडमिशन करणार तर 3000 मध्ये मिळत आहे. ओके, यामध्ये आपण बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 चं कंबाईनच शिकवतो. इंग्लिश असेल, मराठी असेल, विज्ञान ह्या सगळ्या तुम्हाला विषय TET चे सर्व शिकवले जातात. फक्त बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये असल्यामुळे आपण कंबाईनच त्याचा स्टडी करून घेतो, जेणेकरून आयोग कुठल्याही प्रकारे जर प्रश्न विचारेल तर तुम्हाला तो सॉल्व्ह करता येईल. तर तुम्ही बॅचचे वैशिष्ट्य पाहू शकता, 100% पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा. बेसिक पासून आपण तयारी करून घेतो किंवा फक्त 50च कॅन्डिडेटला आपण पहिल्या बॅच मध्ये ऍडमिशन देतो. टेस्ट सिरीज देखील तुम्हाला मिळते, ई बुक वर तुम्हाला मोफत नोट्स आहे अकॅडमीच्या, तसंच तुम्हाला लेक्चर्स अनलिमिटेड टाइम बघता येऊ शकतात. ओके, जर तुम्हाला न्यूज वाचायची असेल तर न्यूजपेपरमध्ये आजची आलेलीच आहे किंवा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर जर कोर्स जॉईन केला आहे तर तुम्हाला काही फ्री लेक्चर्स इथे बघायला मिळणार आहे आणि लेक्चर्स फ्री बघितल्यानंतर इथे तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स बघायला मिळणार आहे. म्हणजे ऑनलाईन कोर्स आहे, तुम्ही घरी बसून जॉईन करू शकता. तर त्वरित जॉईन करा जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.